नागठाणे तालुका सातारा येथील ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त दिंडी काढण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष विश्वास भोसलेदादा, गुरु आप्पा लगळी, रामचंद्र नलवडे फौजी, दिलीप दळवी, नागेश बेंद्रे तसेच ज्येष्ठ नागरिक स सभासद व नागठाणे येथील ग्रामस्थ उपस्थित होते. ही दिंडी ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या कार्यालयापासून चालू झाली. अभंगाच्या गजरात ग्राम प प्रदक्षिणा करत विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे आरती करून खिचडीचा प्रसाद वाटप करून दिंडी सोहळा संपन्न झाला.